नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील एका घटनेच्या बाबतीत मी आज तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे. तसं बघायला गेलं तर कोल्हापूर जिल्हा म्हटलं की छत्रपती शाहू महाराजांची आठवण येते. शाहू महाराजांचाच जिल्हा आणि एकंदर संपूर्ण महाराष्ट्राला पुरोगामित्व किंवा पुरोगामी विचार देणारा हा कोल्हापूर जिल्हा पहिल्यापासून ओळखला जातो. तर याच कोल्हापूर जिल्ह्यातली एक घटना मी तुमच्यासमोर मांडणार आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव ठिकपुर्ली, राधानगरी तालुक्यातलं. छोटंसं म्हणण्यापेक्षा पहिल्यापासूनच या गावात विविध धर्माची लोकं, 18 पगड जातीची लोकं अगदी आनंदात राहत आहेत. जैन धर्माची लोकं, बौद्ध धर्माची लोकं, मुस्लिम धर्माची लोकं आणि हिंदू धर्माची लोकं, अशा अनेक धर्माची लोकं या गावामध्ये राहतात, अगदी आनंदात राहतात. या गावाची दुसरी ओळख म्हणजे हा राधानगरी तालुक्यातील 2 नंबरचं सगळ्यात मोठं गाव, लोकसंख्येनं मोठं गाव असं म्हटलं जातं. पुढची त्याची ओळख या गावातील पंचायत समिती सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ही पदं भूषवलेली माणसं याच गावातली आहेत. पुढचीच त्याची ओळख आहे कोल्हापुरातील एक नामवंत मल्ल पैलवान दादूमामा चौगले, तर यांच्या पाहुण्यांचं गाव म्हणून ठिपकुर्लीची ओळख आहे. आणि याची विशेष ओळख म्हणजे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिपकुर्लीची ओळख आहे ती खास करून बर्फीमुळं. कारण कोल्हापूर जिल्ह्यात बर्फी म्हटलं की ठिपकुर्लीची बर्फी अगदी प्रसिद्ध आहे. आणि याच गावातील बर्फी ही ताजीतवानी आणि म्हणजे खायला स्वादिष्ट असणारी अशी बर्फी, म्हणजेच बर्फीमुळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकपुर्ली गावाची ओळख आहे. पण नुकतंच आमचे पत्रकार मित्र अनिल पाटील साहेब यांनी मला एक व्हिडिओ शेअर केला आणि त्यामुळं या गावातली एक घटना माझ्या नजरेसमोर आली. ती घटना म्हणजे अंधश्रद्धेतून घडलेली घटना आहे ती. आता अंधश्रद्धेतून बऱ्याच घटना घडतात, पण एका यूट्यूबच्या न्यूज चॅनल पत्रकारांनी ती घटना टिपली आणि ती घटना सगळीकडे प्रसिद्ध केली. त्यामुळं पत्रकार अनिल पाटलांनी मला तो व्हिडिओ शेअर केला, त्यामधून मला ही घटना समजली आणि त्यामुळं त्या घटनेच्या बाबतीत मी माझं मत या ठिकाणी मांडतो आहे.
तसं बघायला गेलं तर ती घटना अगोदर कोणती ही मी तुम्हाला सांगतो, जी त्या यूट्यूब चॅनलच्या न्यूज चॅनलच्या पत्रकारांच्या माध्यमातून मला कळाली. तर ती घटना अशी की या ठिकपुर्ली गावामध्ये काही दिवसापासून करणीसारखा अघोरी प्रकार केला जातो आहे. आता करणी, भानामती, चेटूक ह्या सगळ्या अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत. आता अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्या बाबतीत जरा बोलायचं म्हटलं तर किंचितसा फरक श्रद्धेच्या आणि अंधश्रद्धेच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. तसं बघायला गेलं तर सुशिक्षित लोकंसुद्धा अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले दिसतात. ते श्रद्धा पाळत असतात. आता श्रद्धेच्या बाबतीत कुणाचंच दुमत नाही, कारण जगभर अनेक लोक श्रद्धेवरती जगतात किंवा श्रद्धेमुळं त्यांच्या मनामध्ये सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग येत असतं. त्यामुळे श्रद्धेच्या बाबतीत तरी कुणाचंच दुमत नाही. पण सुशिक्षित लोक श्रद्धेला लागूनच आणखीन काही अशी कर्मकांड करतात आणि त्यामुळं ते अंधश्रद्धेच्या आहारी जातात. त्यामुळे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये थोडासा फरक असलेला आपल्याला दिसून येतो. आणि या सुशिक्षित लोकांची अंधश्रद्धा पाळत्याला बघून मग इतर अडाणी किंवा अशिक्षित लोकंसुद्धा या अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले दिसून येतात. आणि आपल्या भारतामध्ये असे प्रकार हे बऱ्याच ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी दिसून येतात. आता ठिकपुर्ली गावाची घटना की करणी केली जाते. आता ते यूट्यूबच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जी घटना आमच्या समोर आली ती अशी की स्मशानभूमीमध्ये किंवा आणि इतरत्र ठिकाणी मग ते लिंबू कापून टाकणे, त्या लिंबूमध्ये पिना टोचणे किंवा इतर फळं टाकणं, त्यानंतर कुंकू हळद शिंपडणं, नारळ ठेवणं, आणखीन गावातल्या एका मुलीचा किंवा स्त्रीचा किंवा पुरुषाचा फोटो तिथं टाकणं किंवा त्यांची नावं तिथं लिहिणं, तर हे अघोरी प्रकार किंवा हे वाईट कृत्य त्या ठिकाणी घडून येते. आणि यामुळंच काही गावकऱ्यांनीसुद्धा, ग्रामस्थांनीसुद्धा त्या यूट्यूब न्यूज चॅनलला मुलाखती दिल्या. त्यामध्ये गावकऱ्यांच्यामध्ये एक दहशत किंवा थोडीशी भीती पसरलेली दिसून येते. आणि म्हणूनच मला अशा गावकऱ्यांना सांगावंसं वाटतं की ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. श्रद्धेच्या बाबतीत आपण अगोदर विचार केलाच की श्रद्धा ही आपल्या मनाला उभारी देते, पॉझिटिव्ह थिंकिंग देते, पण अंधश्रद्धा यामुळं आपलं नुकसान होतं. आता करणी हा जो प्रकार आहे किंवा भानामती करणं किंवा चेटूक करणं, विशेषतः मी इथं डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची आठवण काढेन, कारण नरेंद्र दाभोळकर आता आपल्यात नाहीत, ज्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन याबाबतीत कायदा केलेला आहे की जो कोणी असे अघोरी प्रकार करतील तर त्यांना कायद्याद्वारे शिक्षा होते. हा संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतातील महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा हा कायदा अंमलात आणला गेला तो म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यामुळं. आता डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे स्वतः डॉक्टर होते, मेडिकलचे डॉक्टर होते आणि त्यांनी हयातभर या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम केलं आणि त्यांनी हे जे अंधश्रद्धेचे प्रकार आहेत तो बंद करण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा आजतागायत आपल्या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार होतात. त्यामुळं थोडंसं आपल्या महाराष्ट्राचं जे पुरोगामित्व आहे ते पुरोगामित्व कुठं दडलं जाते काय अशी मनामध्ये थोडीशी शंका येते. तर तो जो प्रकार आहे करणीचा प्रकार, ठिकपूर्ली गावातील करणीचा प्रकार, या करणीच्या प्रकारामुळे मी गावातल्यांना ग्रामस्थांना विनंती करतो की त्यांनी कोणत्याही प्रकारची भीती मनामध्ये घेऊ नये. कारण हे जे प्रकार करणारी माणसं असतात, तसं बघायला गेलं तर मी त्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सरांच्या एका पुस्तकात मला वाचनात आलं आणि वृत्तपत्रात सुद्धा वाचनात आलं की असे प्रकार करणारे, समजा एखाद्या घरातच असे प्रकार होत असतील, म्हणजे करणी, भानामती किंवा चेटूक असे एखाद्या घरात प्रकार होत असतील तर ते घरातलेच कोणतरी व्यक्ती करत असतात, किंवा गावात होत असतील तर गावातीलच एखादा कोणतरी व्यक्ती करत असतो. अर्थात गावातला व्यक्ती जरी तो करणारा नसेल तर त्या दुसऱ्या गावातील एखादा परका व्यक्ती जर करत असेल तर त्याला तो मदत करत असतो, गावातील व्यक्ती मदत करत असतो हे असे प्रकार करायला, करणी किंवा चेटूक असे प्रकार करायला. पण यामुळं कोणताही आपल्याला त्रास होणार नाही आणि त्रास होतसुद्धा नाही. अगदी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी काय तर इतर जे काही तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांनीसुद्धा सांगितलेलं आहे की चेटूक, करणी, भानामती हे प्रकार निव्वळ थोतांड आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवू नये असं बऱ्याच तज्ज्ञांनीसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं याचा कोणताही परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या जीवनावरती होत नाही. फक्त काय होतं की चेटूक, भानामती आणि करणी या प्रकारामुळं एक आपल्या भारतामध्ये तो गैरसमज किंवा अंधश्रद्धा असल्यामुळं ते आपल्या मनावरती येतं, ती भावना मनामध्ये निर्माण होते आणि त्यामुळं आपण भीती घेतो, ती आपण भीती घेतो. समजा आता करणी, आता माझं एक मत मांडतो की करणी, भानामती आणि चेटूक करणारी जी माणसं आहेत, करणारी माणसं, आता या करणाऱ्या माणसांच्यामुळं जर एखाद्याच्या जीवनामध्ये जर काही बाधा निर्माण होत असेल किंवा डिस्टर्बन्स निर्माण होत असेल किंवा एखादा मरून जात असेल, पटकन चेटूक केलं आणि मेला, तर या चेटूक करणाऱ्यांना, या करणी करणाऱ्यांना किंवा भानामती करणाऱ्यांना सरकारनं काय केलं पाहिजे की सरळ बाँड्रीवरती याची पगाराने नियुक्ती केली पाहिजे. कशासाठी? तर तिथं अतिरेकी आहेत, या अतिरेक्यांना आपले सैनिक अहोरात्र तिथं म्हणजे त्यांच्याशी मुकाबला करत असतात, तिथं कडक पहारा करत असतात आपले सैनिक. मग या सैनिकांना आपण घराकडे बोलवून घेऊया आणि चेटूक, भानामती, करणी करणारी जी माणसं आहेत त्यांना तिथं पगारानं वाटलं तर ते बॉर्डरवरती नेमूया असं सरकारनं मी विनंती करेन. आणि मग अतिरेकी, त्या अतिरेक्यांची करणी, भानामती, चेटूक करायचं आणि आपोआप ते म्हणजे जे काही अतिरेकी आहेत ते मरून जातील.
म्हणजेच काय, तर असा कोणताही परिणाम होत नाही, फक्त भीती माणसांच्या मनामध्ये असते, तर ती भीती निघून गेली पाहिजे. मी ग्रामस्थांना विनंती करतो की कोणत्याही प्रकारची भीती घेऊ नये. अर्थात हे जे प्रकार आहेत म्हणजे एखाद्याचं फोटो टाकणं, एखाद्याचं नाव तिथे लिहिणं अशा प्रकारे ठिकाणी, तर ही पूर्ण बदनामी आहे. असं कोणी करू नये. त्या चेटूक करणाऱ्यानं सुद्धा किंवा करणी करणाऱ्यानं सुद्धा. आता करणी करणारा हा व्हिडिओ जर बघत असेल तर खरंच खुश होत असेल तो, कारण तो पब्लिशमध्ये आला, पब्लिसिटी त्याला मिळायला लागली. बघा, आपण हे चेटूक करणी केली आणि त्यामुळं आपल्यावरती अशा बातम्या येऊ लागल्यात, आपल्यावरती व्हिडिओ येऊ लागलेत, त्यामुळे तो खुश होत असेल. अर्थात त्याला त्यातून काहीच प्रॉफिट होत नाही. प्रॉफिट म्हणजे होत असेल कसलं पैशाचं प्रॉफिट, कशामुळं? करणी केल्यामुळं. कोणामुळं? त्या गावातल्या एका माणसांमुळं. म्हणजे त्या गावातल्या माणसाने त्याला पैसे दिले करणी करणाऱ्या माणसाला, आणि म्हणून तो तो करणी करू लागला. म्हणजे त्याचं प्रॉफिट होतं, प्रॉफिट होतं त्याचं. पण याचा एकही परिणाम ज्यांच्यावरती करणी केली, ज्यांच्यावरती चट्टू केलं किंवा ज्यांच्यावरती भानामती केली, अशा माणसांच्या जीवनावरती कोणताही परिणाम त्याचा होत नाही. हे अगदी म्हणजे विज्ञाननिष्ठ अशी गोष्ट आहे. त्यामुळं ग्रामस्थांनी कोणतीही भीती बाळगू नये. आजकाल मी म्हणजे आपले ग्रामस्थ आहेत, म्हणजे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ इतर बॉडीचे पदाधिकारी आहेत, त्यांनासुद्धा दुसरी विनंती करतो मी की CCTV गावात काही ठिकाणी लावण्यात यावेत. म्हणजे आता CCTV बघा की पोलिसांना काही काही त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये, त्यांच्या तपासामध्ये CCTVची भरपूर मदत झालेली आहे. आणि त्यामुळं आपल्यासुद्धा गावात जर असे CCTV लावलेत तर त्याचा बराच परिणाम, बराच फरक आपल्या गावामध्ये पडलेला दिसून येईल. त्यामुळं असे प्रकार कमी झालेले किंवा होणारसुद्धा नाहीत. त्यामुळे CCTVची एक व्यवस्था त्या ठिकाणी करणे <coughs> CCTVची व्यवस्था केली तर असे प्रकार होणार नाहीत अशी आपल्याला खात्री देता येईल. शिवाय करणी, भानामती आणि चेटूक करणाऱ्या व्यक्तींना मी एक दुसरी विनंती करेन बघा की तुम्ही ज्या ठिकाणी लिंबू किंवा फळं, ते सुया किंवा पिना ते टोचून तिथं टाकताय, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव, आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव जनावरं चारायला सोडतात. कारण जनावरं चारल्याशिवाय दूध दुभतं वाढत नाही, जनावरांची तब्येत चांगली राहत नाही, त्यामुळे गाई म्हशी चाराय नेतात आणि चुकून जर ते लिंबू किंवा ती फळं पिना टोचलेली, सुया टोचलेली जर पिना खाले, त्या जनावरांनी खाल्लं तर त्यांच्या पोटामध्ये त्याची बाधा निर्माण होते, त्यामुळं त्यांचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो जनावरांचा, म्हणजे गाई म्हशींचा त्यामध्ये मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे या करणी भानामती करणाऱ्यांना विनंती करतो की तुम्ही असा काय प्रकार म्हणजे टाचणी किंवा हे असं काय करू नका शक्यतो, कारण त्यामुळं एखाद्या जीवाचा म्हणजे आपले जे प्राणी आहेत त्या प्राण्यांचा जीव जातो, त्यांना कळत नाही आपण काय खातो. हे माणसं किमान सावध तरी राहतात, की तुम्ही हे काहीतरी केले असं, त्यामुळे सावध राहतात. पण बिचारे ते प्राणी मुके प्राणी आहेत, त्यांना काही कळत नाही, ते खाऊन मग त्यांच्या प्राणावरती बेतलं जाऊ शकतं. त्यामुळं या अशा करणी भानामती किंवा चिट्टू करणाऱ्या माणसांना माझी विनंती आहे की असं काही अघोरी प्रकार करू नका. ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी असं कुठलीही प्रकारची भीती बाळगू नये. आणि शिवाय एक ग्रामस्थांना विनंती दुसरी की आपल्याकडं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्यक्रम अनेक ठिकाणी होत असतात. आता मी काय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता नाही, पण एक वाटलं आपल्या गावाची आपुलकी आहे, त्यामुळे वाटलं की आपण एक असा व्हिडिओ बनवावा, त्यामुळे मी सांगतोय की आपण सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते कोल्हापुरामध्ये सुद्धा आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा आणि एखादा दुसरा कार्यक्रम जर गावामध्ये घेतला तर बऱ्याच प्रमाणात बऱ्याच अंधश्रद्धा कमी व्हायला मदत होते. त्यामुळं अंधश्रद्धा ही समाजाला लागलेली कीड आहे, आपण ती बाळगू नये. आपण सुशिक्षित लोकांनीच तरी किमान या गोष्टी टाळाव्यात, या गोष्टी करू नयेत, या गोष्टी स्वीकारू नयेत किंवा या गोष्टींच्या आहारी जाऊ नयेत. म्हणजेच आपल्याला जे बघणारी माणसं असतात, अडाणी माणसं, अशिक्षित माणसं, त्यांना तरी किमान मेसेज जाईल आणि त्यामुळं ही अंधश्रद्धा दूर होण्याचा प्रयत्न थोडासा होईल. त्यामुळं गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी किंवा हा जो व्हिडिओ बघणारे सगळेच असतील, ठिकपुर्लीतलेच ग्रामस्थ बघतील असं नाही, तर या अनुषंगानं इतरत्रसुद्धा हा व्हिडिओ जाईल आणि त्यामुळे त्या ग्रामस्थांनीसुद्धा कुठल्याही प्रकारची भीती या अशा करणी किंवा भानामती किंवा चिटूक आता कमी झालेलं आहे, बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे, पण आणखीन का असं वाढायला लागले तेच कळत नाही या महाराष्ट्रामध्ये आपल्या. हे असे का प्रकार वाढायला लागलेले आहेत आणि वेळीच पोलिसांनीसुद्धा यामध्ये मध्यस्थी करून संबंधित कोणी असतील तर त्यांच्यावरती कारवाई करावी, काही कायदे केलेले त्या कायद्यांचा वापर करावा आणि अंधश्रद्धा थोडीशी दूर करण्याचा प्रयत्न झाला तर आपला महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल ही एक खात्री बाळगतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो.